नमस्कार मित्रबंधूंनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Deepak Kashid आणि तुम्ही पाहताय Deepak Kashid Vlogs. भारतीय वंशाच्या अंतराळवीर sunitawilliams आणि काही अंतराळवीर हे अंतराळामध्ये अडकले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते अंतराळामध्येच आहेत. त्यांना परत पृथ्वीवर आणण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मात्र तरीही त्या सर्वांना पृथ्वीवर येण्यासाठी आणखी काही काळ लागेल असं सांगितलं जात आहे. याच दरम्यान बऱ्याच दिवसांनी sunitawilliams हिच्याबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. सुनीता हिचा अखेर तिच्या आईशी संपर्क झाला आहे. सुनीताने तिची आई बोनी पंड्या हिच्याशी संवाद साधत तेथील काही तांत्रिक गडबडीविषयी माहिती दिली आहे. काही तांत्रिक कारणामुळे पृथ्वीवर परत येण्यासाठी विलंब होत असल्याचे सुनीता यांनी आईला सांगितले. मात्र काही काळातच आपण सुरक्षितरित्या पृथ्वीवर परत येऊ असा विश्वासही तिने आईशी बोलताना व्यक्त केला. तू माझी काळजी करू नकोस, मी सुरक्षितपणे पृथ्वीवर परत येईल असे सुनीता यांनी तिच्या आईला सांगितलं. एका न्यूज चॅनलशी बोलताना सुनीताची आई बोनी पंड्या यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुनीताने मला सांगितलं की तिची काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल असे त्या म्हणाल्या. त्यांची मुलगी बऱ्याच काळापासून अंतराळात अडकली आहे याबद्दल त्यांना विचारण्यात आल्यावर त्या म्हणाल्या की मी एका अंतराळवीराची आई आहे आणि सुनीताला गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे. हे तिचं अंतराळातील तिसरं प्रस्थान आहे. काही अडचणी जरूर असतील, पण त्यात काळजी करण्यासारखं काय आहे असं मला अजिबात वाटत नाही. सुनीताला परत आणण्यासाठी nasa ने कोणतीही घाई केली नाही. तिच्या सुरक्षेला nasa ने पहिलं प्राधान्य दिलं आहे. त्यामुळेच त्यांनी तिला तिथे काही काळ राहावं लागणार आहे असं त्यांनी नमूद केलं. nasa चे अंतराळवीर sunitawilliams आणि बुच विल्मोर हे दोघे जून महिन्यामध्ये बोईंगच्या स्टार लायनर अंतराळयानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेले होते. ही मोहीम आठवडाभर चालणार होती. मात्र हिलियम गळती आणि इतर तांत्रिक आव्हानामुळे त्यांना तिथेच थांबावे लागले. nasa नेही अधिकृत निवेदनात ही परिस्थिती विशद केली होती. आता नव्या अपडेटनुसार विल्मोर आणि sunitawilliams हे दोघे पुढल्या वर्षी म्हणजेच फेब्रुवारी 2025 पर्यंत पृथ्वीवर परत येऊ शकतील. एजन्सीच्या space x crew 9 मिशनसाठी नियुक्त केलेल्या इतर 2 क्रू सदस्यांसह ते घरी परततील. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर कल्पना चावला आणि इतर 6 जणांना फेब्रुवारी 2003 मध्ये आपला जीव गमवावा लागला होता. त्यांचे space शटल कोलंबिया फुटून जळून खाक झाले होते. space शटल पृथ्वीच्या वातावरणात शिरल्यावर ही दुर्घटना घडली होती. nasa च्या अधिकाऱ्यांसाठी हा मोठा धक्का होता. त्यामुळे या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आता sunitawilliams आणि सहकाऱ्यांबाबत nasa विशेष खबरदारी घेत आहे असं अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं.